नमस्कार, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना अळूवडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अळूची पानं घेतलेली आहेत. तर अळूचे दोन प्रकार असतात, एक वडीचं आणि एक भाजीचं. तर अळूचं हे आपण कसं ओळखायचं, आपण वडी करायचं तर हे देठ असतात ना, हे हे बघा इथे असं काळपट असतात आणि भाजी करायचं हे सफेद असे देठ असतात. अशा पद्धतीने आपण हे ओळखायचं आहे. तर आता आपण या अळूचे ना देठ काढून घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने घ्यायचे ते काढून. तर हे मागचा देठ कापून घ्यायचं आहे आपण चाकूने, बघा अशा पद्धतीने. बघा अशा निघालाय. आता आपली अळूची ना पानं धुवून घ्यायची आहेत आपण, व्यवस्थित धुवायची, नाहीतर मग असं धुवायला जमत नसेल ना तर एका बादलीमध्ये घ्यायचं.
आता मी इथे अर्धा किलो हे बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे हा लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद, हा मी छोटा चमचा घेतला आहे बघा, अर्धा चमचा जिरं. इथे तुम्ही अख्खं जिरं सुद्धा वापरू शकता, इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर हिंग, आता मी इथे घेतलाय ही किसून किसून घेतलाय, नाहीतर एकदम मिक्सरला लावून घ्यायचं. मी ठेच्यासारखं करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे, हे मी किसून घालणार आहे गूळ. आता मी इथे दोन चमचे हे तांदळाचं पीठ घालणार आहे, अर्धा चमचा तीळ, सफेद तीळ घेतलेले आहेत. आता मी इथे दोन चमचे हे आगळ घालणार आहे. तर तुमच्याकडे आगळ नसेल ना तर लिंबूचा रस घालायचा. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये ना थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे.
तर इकडे मी हे अळूचं पान घेतलं आहे आणि ही लाटणी घेतली आहे. लाटणीने आपण हे जो उंच भाग राहिलेला आहे ना डेटाचा, हा तो असा प्लेन करून घ्यायचा दोन्ही साईडने, इथून पण घ्यायचा करून. अशी आपण सगळी पानं घेणार आहोत अशी करून. आता हे पान ना मी इथून मधून असं कट करून घेणार आहे. याचे दोन भाग करायचे आहेत आपण. हे बघा, असे मी दोन भाग करून घेतले. असेच मी बाकीच्यांचे पण करून घेते दोन भाग. आता मी पानाचे दोन भाग करून घेतले. आता मी एक भाग इथे घेतलेला आहे आणि हे आपण इथून असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा कट करून घेतला आहे. असेच ना मी बाकीच्याचे पण करून घेणार आहे. इकडचा छोटा भाग आहे ना तो बघा आम्ही साईडला काढून घेतलेला आहे. तर आता मी हा एक भाग घेतला आहे ना, त्याला आपण हे पीठ लावून घ्यायचं, हातानेच लावून घेऊया आपण. आता मी हे दुसरं पान घेतलं आहे, ते इथं लावून घ्यायचं आहे. ज्या लोकांना रोल बनवता येत नाहीत ना, तर काय होतं ते रोल आपले तुटले जातात तेलात वगैरे आपण घातलं की बरोबर रोल होत नाही. त्यांच्यासाठी ही मी एकदम साधी सोपी अशी ही पद्धत दाखवलेली आहे. आता हा छोटा भाग आहे ना तो आपण इथे लावायचा आहे. असेच मी सगळे लावून घेते पानं.
आता या मी पानांना पीठ लावून झालेलं आहे. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, जेवढी आपल्याला लावायची असतील ना तेवढी लावू शकता. आता मी जसं सांगितलं आहे ना कट करायला तसं कट करून घ्यायचं व्यवस्थित. आता मी इथे ना चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये हे ठेवणार आहे. हे बघा, असं मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. वरच्या पानाला थोडंसं जास्त पीठ लावायचं आणि गॅसवरती मी पाणी गरम करत एका टोपामध्ये ठेवलेलं आहे. तर इथे बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यावरती आपण ही चाळणी अशी ठेवायची आहे आणि याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपलं हे पण वीस मिनटं मी वाफवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा चांगलं आपण गरम झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे. आता मी इथे गॅस बंद करणार आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता हे थंड करून मी कट करून घेणार आहे. आता मी चाळणीमधलं हे बघा इथे मध्ये ह्याच्या ह्या डिशमध्ये काढून घेतलं आहे जे चाळणीमध्ये होतं ते. आता मी हे कट करणार आहे. तर इथे आपण हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. हे बघा खूप छान असं आपलं हे हे बघा तयार झालं आहे. आता याच्या आपण ना छोट्या छोट्या वड्या करायच्या, जेवढी तुम्हाला साईज पाहिजे असेल त्याप्रमाणे वडी पाडायची आहे. अशा मी छोट्या छोट्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. तेल गरम करत ठेवलंय. आता आपण वडी तळून घेऊया. तर आता आपण हे वड्या तळून घेऊया.
अळूवडी आपली ना तळून झालेली आहे, तुम्हाला मी इथे काढून दाखवते. खूप छान असे हे वडी तयार झाली आहे, इथे पाहू शकता तुम्ही.